नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वजण सुखी आनंदी राहू हेच मी देवाला प्रार्थना करते. तर चला, माझी रुटीन स्टार्ट होईल. झाडू वगैरे लावायचं आहे. हो का, रात्री खूप सारे कपडे आलेले आहेत. कोणाला माहीत नसेल ती येतात ना यूट्यूबवर बघणाऱ्याला माहीत आहे की माझी तब्येत खराब आहे. आणि इथं जे ज्याला माहीत नाही त्यांनी तर इतकं छान छान चांदणी चौकवरून लेहंगा वगैरे बघा, चार चार पाच पाच हजाराचा लेहंगा घेऊन आलेत. लग्नात चाललेत, कुणाचं लग्न आहे, कुणाचं साखरपुडा आहे घरात, म्हणजे रिश्तेदारात ते चाललेले आहेत. तर मग आता आज हा, तुम्ही पण जे कमेंट केले त्याचे उत्तरं भेटतील. आणि ही साड्या बघा, खूप छान छान साड्या आलेल्या आहेत. पिको फॉल पण करायला तिकडे ठेवले, तिकडे ठेवले. तर आपल्या मराठी त्यांचे पण खूप सारे संध्याकाळी आले होत्या, बोलत बसलेल्या, येऊन समजून वगैरे गेलेत. तर चला, माझा नाश्ता बघा, किवी किती मोठी आहे, किती मोठे मोठे यायला लागले किवी, खूप सारे मोठे यायला लागलेत. आणि एक ॲपल घेतलाय. तर अं, काल अं, सुरेखा मावशीने कमेंट केली, सुवर्णाताई, विद्याताई, सर्व असे अं, पूजाने सर्वांनी कमेंट केली. तर अं, काय आहे, शेंगदाण्याचा लाडू, शेंगदाण्याचा लाडू मी अ, नक्कीच अ, खाणार आहे, कारण शेंगदाणे खूप आहेत, खूप आहेत, एवढे आहेत ना, म्हणजे खूप म्हणजे दोन तीन किलो एकदमच आणतो. सगळे हसतात आपल्याला घेताना. महाराष्ट्राचीच फॅमिली आहेत ना, तेच असं शेंगदाणे घेतात, नाहीतर इकडं असं कोण घेत नाही, कारण शेंगदाणे वापरत नसते तिकडच्या लोक आहेत ना यू पी बिहारचे, जे बिलकुल ते शेंगदाणे वापर करत नाही. आपण शेंगदाणे ह्याच्यामध्ये अ, बटाट्यात पण वापर करतो, परत शे- ह्याच्यात अ, वांग्यात पण, इकडं नसतं. तर हळूहळू मी पण अ, वांग्याच्या भरीत वगैरे बनवत असते, त्यामुळे मी पण जास्त टाकत नाही शेंगदाणे, पण खातो व्यवस्थित खायला. आणि परत अ, खिचडी वगैरे बनवते ना साबुदाण्याची तेव्हा. तर चला, किवी बघा सोलते. मग तुमचा प्रश्न असा आहे, शेंगदाण्याचं लाडू अ, ताई खा, जयू खा असं सांगितले सर्वांनी. हो, मी लई पहिलं बनवायची, लई बनवायची, आता कमी केलेलं आहे, त्यामुळे ना अशी चालू आहे गता. हो, मी बनवते आता, त्यामुळे म्हटलं चला सांगते तुम्हाला. शेंगदाण्याचं लाडू एक झालं, परत ना बीटचं गाजरचं ज्यूस करून पे, गाजर आणि बीटचं ज्यूस करून पेले मी, पेते. आणि काल असं झालं, गाजरचं ज्यूस आणि आणि त्या बीटरूटचं ते ज्यूस पिऊन कधी नाही आपण पाहिलेलं तसं एकदम ती मी ज्यूस केलं. दोन बीटरूट घेतलं, एवढं एवढं बीटरूट घेतलं आणि अं, दोन गाजर त्याला पिसलं. पिसून परत का नाही, ज्यूसचं भांडं नाही माझ्याकडं, ज्यूसचं मिक्सर नाही, नॉर्मल आहे, तुम्हाला माहीतच आहे माझं मिक्सर. त्या मिक्सरच्या भांड्यात मी केलं आणि आपलं माझी ओढणी आहे ना पातळ, अशी नवीन. त्या ओढणीला स्वच्छ धुवून पहिलेच ठेवलेलं आहे त्या ज्यूस वगैरेसाठी. मग त्याला काय केलं मी, त्याच्यामध्ये ज्यूसचं सगळं ती पिसून घेतलं छान बारीक करून आणि त्याच्यामध्ये घालून मी असं दोन दिवस झाले पिते. तर परवा काय झालं नाही, कालचं बघा घटना अशी अशी म्हणजे पिरवून म्हणजे गोल गोल फिरून गोल करून त्याच्यातलं का नाही रस काढला, सगळा ज्यूस काढून घेतलं आणि पिली. ठीक आहे, किती वाजता, नऊ सव्वा नऊला पिली असतं. ठीक आहे, कारण काल सुट्टी होती म्हणून लेट उठलेलो. तर अं, पिली. पिल्यानंतर काय झालं, मला झालं सगळं उलटच. परवा काहीच झालं नाही, पण काल मी पेल्या पेल्या काय केलं, थोडंसं बसून ते ॲपलचं म्हणजे ॲपल छिलून त्याच्यातले फोडं काढत म्हणजे ॲपलची फोडी करत होती आणि परत ह्याचं पण किवीचं पण मी ॲपलचा थोडासा तुकडा खाल्ला त्या ज्यूसनंतर दोन मिनटं सोडून. ते जसं उमचळायला लागलं, भयानक वाटायला लागलं, भयानक असं गोल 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 चंद्रावर चालली मी तर असं व्हायला लागलं. मग का नाही तिथंच पडली मी. पिलूला म्हटलं जमिनीवर झोपी नाही तर लवकर हातरून टाक. ते म्हणजे हात पाय असं असं कापतंय ना. माझं रक्त किती आहे तर सांगते, eight point eight eight point म्हणजे आठ पॉईंट तीन दोन असं व्हायला लागले. ठीक आहे, तर असं आहे माझं रक्त आता. नऊ पण नाही, आठ पॉईंट दोन तीन असेल आता. टेस्टमध्ये पण तेवढंच आहे. आता वाढलं तर बरं आहे. पंधरा दिवसाच्या गोळ्या आहेत, गोळ्या पण अ, हे आहेत, आयरनच्या गोळ्या चालू केल्यात. तर आयरनच्या गोळ्या खाते आणि ही किवी डेली खायला लागतात. आणि ब्रश केल्यानंतर अ, लगेच हे खाल्लं का नाही, चहा मला थोडंसं घ्यावं लागतो, पण लई खवळायला लागलेत. मी डॉक्टरांना विचारलं, त्यांनी सांगितलं की डॉक्टरांनी तू चहा घेते, कॉफी घेतेस ना, त्याच्यानंतर तो दवा औषधं घेऊ नकोस. आयरनच्या औषधं घेते ना मी, ज्या औषधामध्ये काय आहे गॅस होतो खूप सारा त्यानं. तर म्हटलं तू गॅ- कॉफी किंवा चहा घेतेस त्याच्यानंतर थोड्या वेळानं घे, या नाश्ता केला तर थोड्या वेळा टाईम लवकर लगेचच गोळ्या घ्यायच्या नाही, दिवसाच्याच घ्यायचं. त्या गोळ्यानं गॅस होतो म्हणते. दोन दिवस झालं, काल नाही झाला गॅस. परवा दिवशी नुसतं पोटात गुडगुड गुडगुड गुडगुड. आणि तिचं बरं झालं मॅडमनं सांगितलं गोळीचं औषध बघा, गोळीचा मला इफेक्ट खूप होत होता पण काल झालं नाही. मी म्हटलं मॅडम रात में सोते समय ले लो, तो बोले आपको नींद नहीं आएगी उससे, म्हणजे बेचैनी सी होगी, गॅस होगा. भगवान देवा म्हणलं गॅस म्हणजे कसला गॅस, पोटात नुसतं गुडगुड इथं असं फुल फुलल्यासारखं वाटतं असा गॅस. तर हे का सोलून घेतलं, बोललं बोल बोलत बोलत आता शेंगदाण्याचा लाडू पण करते आज. आणि हळूहळू सगळं करून खाते गुळात ना. अजून काय उपयोग सांगा. ज्यूस तर पेते. ज्यूस पिल्यानंतर आज बीट संपलं, आता आणायला लागेल. हे बघा माझं सगळं आता आणायला लागेल. सोनूला पाठवते. अजून झोपलंय सोनू, साडेनऊ वाजून गेलेत. आता गावी पण झोपली, पिलू गेली शाळेत. त्याला उठवतेच दादाला आणि शाळेच्या जायच्या आधी त्याला बीट आणायला लावणार आहे. पप्पाला काल सुट सुट्टी होती, पण अं, भाजीच्या तिथं बीट चांगले नव्हते. बीटरूट जाऊन बघून आले, त्यामुळे घा घेतलं नाही. तर चला, हो का, मी सोलून घेतलेला आहे. कोमलताईंचा पण कॉल आला होता, काय झालं ताई, काय नाही. आणि त्यांच्या रिक्षाचा मला पण ॲक्सिडेंट माहीत नव्हता झालेला. तर ती म्हटली आव असं असं. मग ती पण बोलत बसलेलो ताई मी रात्री आणि काय काय गोष्टी इकडच्या तिकडच्या म्हणजे गप्पा मारत होतो. तर चला, आता मी घेते थोडा चहा पण घेते गरम गरम. आणि ह्याच्या आधी खोटं नाही बोलणार, चपाती खाल्ली एवढीशी. मला का नाही सकाळी सकाळी ना चपाती भाजी हे खाऊच वाटत नाही. तरी पण का नाही अं, जाड चपाती मस्त केलेली पिलूसाठी, त्यातून अर्धी ठेवून गेलेली. छोटे छोटे करते ना. आणि मग ती थोडी चण्याची डाळ बनवलेली, सोनूला आवडती. म्हटलं मग मी आज चण्याची डाळ बनव. मग बनवलं, त्यातूनच थोडीशी कॉरभर एवढीशीच खाल्ली. ती खाल्ल्यानंतर पाणी पिली. पाणी पिऊन म्हटलं चला अं, हे खावावं. आणि नंतर थोडंसं का नाही चहा पिते आणि थोडासा थोडासा एक तुकडा हे ॲपल खाते. ओके, तर चला, तुम्ही सांगत जा काय काय खायचं, कारण अं, मी जास्त हे करू शकत नाही. आणि सगळे रिश्तेदारांचं कॉल येते, फो- फिरत जा, फिरत जा, बाहेर निघ, बाहेर निघ बेटा, बाहेर निघ बाळा, बाहेर निघ. घरच्या म्हणजे सोलापूरवरनं माझ्या मोठ्या बाबांचा, चुलत्याचा, नानीचा, मामांचा सर्वांचा कॉल येतोय, मावशींचा, जा घराच्या बाहेर निघ आणि तुला असं कसं. कारण मी लग्नाच्या आधी लई कामं केलेत ना, त्यांनी सर्व बघितलेले आहेत. तर इतकी तू कामं करणारी मुलगी, इतकी हट्टी कट्टी, तू अचानक इतकी निवळी कशी झालीस? फक्त त्या सर्वांचा एकच प्रश्न आहे. तर मी म्हटले दिवस तसेच राहत नाही. आता सतरा वर्ष झाले नुसतं घरातलं घरातलं करून. आणि दिल्लीत आल्यापासून जास्त जे झाले ना, बघतायच तुम्ही. त्यामुळे दिल्लीचं वातावरण खूप बेकार आहे, आपल्याला सूट होत नसतं. इथली माणसं कशी जगतात काय माहीत. तसंच नाला आहे, त्याच्यावर खातेत, म्हातारी माणसं बसलेली असते आणि चेअर घालून. आणि आपण गेलो तर नाक बांधून असं सगळं जातं. ते उघड्यावर बसलेले असतात, मच्छर. त्या बाथरूमचं ओपनच असतं सगळं. हे त्या बाथरूमला टाकी नसते शाळेत, कारण नाल्यात सगळं तसंच वाहत असतं, सगळं घाणी घाण. तिथं म्हातारी म्हातारं सगळी मुलं खेळत असतात आणि निवांत बसून खात पित असतात. आपण नाक बांधून जातो कधी गेलो तर. हे नको नको वाटतं. इथे जगतेत कशी काय माहीत माणसं. इतक्या लांब आपल्या कॅन्टोन्मेंटमध्ये इतकं छान वातावरण असून आपण असं होतंय. बाहेर जर रूम पकडून राहिलं तर बिमारीचंच घर आहे, भयानक आहे. तर चला, कारण दिल्लीमध्ये आले आलेले सगळे मराठी आहेत ना आपले, कुणाला आवडत नाही दिल्ली, अजिबात आवडत नाही. सगळी म्हणते, ताई, दिल्ली काय हो आहे, महागाई म- खूप महागाई इथं. खाणं पिणं, भाजी, राशनचं, कपडे म्हणा. कपडे हे म्हणता ना, चांदणी चौक काय काय म्हणता ना, ते आपल्यासारख्याला कळत नसतं. ते जुना बाजारचं पण कळत नाही आणि काहीच कळत नाही. त्याच्या वाटणीचं आम्ही घरनंच महाराष्ट्रात जर येतो ना, त्याच वेळी घेऊन येतो. इकडं आपली मराठीची पण जास्त घेत नसते, नुसतं महाराष्ट्रात जातात ना, त्यावेळेस घरून घरून घेऊन येते. अशी गाथा आहे इकडची. जे कळणार इकडच्या माणसांना माहीत आहे कसलं घालायचं, काय घालायचं. आपल्या माणसाला ब्रँड पण नसतो कपड्यांना बिलकुल. असं की विचित्रच. अं, एक धु धुणं पण धुवायचं नाही तोपर्यंत असं पूर्ण कपडा घेऊन जातो. किती पैसा आपल्याला बुडवते खूप इकडं, फसवते. तर चला, खाते मी आता हळूहळू. ठीक आहे, औषधं घेते टाईम टू टाईम. दहापर्यंत मला औषधं घ्यायचे आणि हळूहळू कामं करत तस करत जाईन, तसं मला हजम होईल म्हणून ते डॉक्टरने सांगितलंय, तुला बरं वाटेल, सकाळीच घे, अं, जिरून जाईल. रात्री घेतलं तर जिरणार नाही. तर मी म्हटलं, ठीक आहे, सकाळचं घेते. ठीक आहे, तर बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर.